तर मित्रांनो, welcome to my YouTube channel. आणि आत्ता आपण पुणे ते उज्जैन असा प्रवास करत आहोत. तर आत्ता आपण समृद्धी महामार्गावर आणि लवकरच आपण इथनं एक्झिट घेणार आहोत. तर जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील आणि ज्यांनी पहिला आपला हा व्हिडिओचा पार्ट पाहिला नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ह्या व्हिडिओचा पहिला पार्ट बघू शकता आणि हा कंटिन्यू प्रवास देखील तुम्ही ह्या सेकंड पार्टमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे.
गाव धुळेमध्ये आलं, धुळे धुळे नंदुरबार धुळे. ते पुढे संभाजीनगर.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
हा धुळे आणि
तर मित्रांनो, आता आपण समृद्धी महामार्गावरून घेणार आहोत एक्झिट, म्हणून मी आता फर्स्ट लेनमध्ये आलेलो आहोत.
आहे.
आता इथूनच आपण डाव्या साईडने खाली उतरणार आहोत.
हा रस्ता जातो.
हा रस्ता संभाजीनगरमध्ये खाली उतरतो आणि वेरूळकडे जातो. तर मित्रांनो, मला खरंच खूप समृद्धी महामार्ग आवडला आणि जवळपास 122 किलोमीटरचा मला हा प्रवास करता आला याच्यावरून समृद्धी महामार्गावर. आणि जवळपास एक तासामध्ये हा रस्ता उरकतो. थोडा मध्ये मी थांबलो होतो म्हणून मला जवळपास एक तासाच्या वर वेळ गेला, पण नॉनस्टॉप जर मी हा रस्त्याचा 122 किलोमीटर एक तासामध्ये उरकला जातो, तर त्या कारणानेच ह्या आपल्याला अंतर जे नागपूरपर्यंत मुंबईपासून ते कमी झालेलं आहे. ते केवळ मात्र ह्या हायवेमुळेच हे शक्य झालेलं आहे. आता आपण रस्ता पकडलेला आहे NH 52 आणि इथला देखील रस्ता खूप छान आहे. इथून घृणेश्वर देखील एक ज्योतिर्लिंग आहे, तिथल्या देखील इथे लोक भरशीर व्हिजिट देतात. आणि आता आपल्याला जायचं आहे उज्जैनकडे. तर इथे वेरूळ देखील गाव आहे, तर इथे सुद्धा ते पर्यटन स्थळ आहे. तर आपल्याला आता चाळीसगाव आणि मग आपल्याला असे धुळे आणि मग पुढे आपल्याला इंदोर असा आपल्याला हा रस्ता तसाच उज्जैनपर्यंत जाणार आहे. तर आत्ता तरी रस्त्याची कंडिशन जबरदस्त भेटली, त्यामुळे मला थोडा जास्तच कॉन्फिडन्स आलेला आहे. आणि रस्त्याच्या दुभाजकावरती छान असे फुलांच्या लांबच लांब अशा फुलझाडांची रांग दिसते आणि ते सिनेरी देखील खूप छान वाटते. आणि रस्त्याचा जो सौंदर्य आहे तो अजून एक खुलून दिसतो ह्या फुलझाडांमुळे. जबरदस्त असे रस्ते भेटल्यानंतर खरंच ड्रायव्हिंग करायला पण चांगलीच मजा येते आणि थकावट वाटत नाही. तर इथे कन्नड म्हणून एक गाव आहे, तर रस्त्यात लागतं, तर तिथे हे छोटासा एक घाट देखील आहे. तर ह्या घाटावरती सिनेरी खूप छान दिसत होती, म्हणून मी गाडी साईडला घेतली आणि थोडा ह्या सिनेरीचा आनंद घेताना थोडंसं मी कॅमेऱ्यामध्ये सुद्धा मी शूट घेतोय, तुम्ही बघू शकता.
तर आता आपण हा घाट उतरत आहोत. तर आपल्याला कोकणात जाताना तर नेहमी घाटातूनच आपल्या ट्रॅव्हलिंग आणि ड्रायव्हिंग असतं. तर आपल्यासाठी घाट हा काही नवीन नाही आहे, तर आपल्यासाठी रेग्युलरच गोष्ट आहे. पण कुठलाही घाट जरी असला तरी कुठल्याही घाटाला कमी लेखू नये, कारण शार्प आणि ब्लाइंड स्पॉट प्रत्येक घाटामध्ये दडलेले असतात. घाटामध्ये एकेरी रस्ता होता, पण घाट उतरून झाल्यानंतर पुन्हा दुहेरी रस्ते मिळालेले आहेत. तर जबरदस्त पुन्हा असे रस्ते आपल्याला भेटलेत आणि गाडीचा वेग देखील त्या हिशोबाने चांगला मेंटेन राहिलेला आहे, कारण पोचायच्या हिशोबाने तर खूप छान वाटतंय गाडी चालवायला आणि छान रस्ते आहेत, खरंच आवडले रस्ते मला. तर मित्रांनो, आत्ता दुपारी 2 वाजून 50 मिनटं झालेले आहेत आणि आत्ता आपण थोड्याच वेळाने चाळीसगावमध्ये पोहोचणार आहोत.
Chalisgaon 50 6 lane highway.
तर बघू शकता मित्रांनो, मगाशी खूप ऊन होतं आणि आत्ता पावसाचं वातावरण होऊन थोडं पाऊस पण देखील पडायला सुरुवात झालेली आहे. आणि आपण चाळीसगावातून जात आहोत आत्ता.
40.
तर मित्रांनो, आपण धुळ्यामध्ये आलेलो आहोत आणि जोरदार पावसाला सुरुवात सुरूच आहे आणि मला कंटिन्युअसली पाऊस भेटला आहे.
जोरदार पाऊस.
तर मागच्या एक तासापासून पाऊस सुरूच आहे रस्त्यांवरती आणि आपली ह्या पावसातनं देखील छान अशी ड्रायव्हिंग सुरू आहे. तर मित्रांनो, आपण इथे पेट्रोल पंपावरती पेट्रोल फिलअप केलं आणि समृद्धीनंतर आपण डायरेक्टली आता इथे पेट्रोल आपण फिलअप करतो आहे आणि थोडा जेवायचं पण होतं, तर इथे पोळी भाजी पण खाऊन घेतो आणि पुन्हा प्रवास सुरू करतो.
मित्रांनो, आता मस्तपैकी ते पेट्रोल पंपाजवळ पेट्रोल भरलं आणि आता घरातून पोळी भाजी आणलेली, ती आता जेवणाचंच काम चालू आहे. आता जवळपास 3:30 होऊन गेले. मागे बघू शकता, पण 325 किलोमीटर आहेत प्रवास, 6 तास 20 मिनटं.
पाऊस पण सुरू आहे.
तर मित्रांनो, जेवण झालं आणि पुन्हा रिफ्रेशमेंट वाटलं आणि थोडी एनर्जी आली आणि चांगला आता पाऊस पण पुढे आता नाही आहे, चांगलं ऊन पडलं आहे आणि 5 वाजून गेलेत आणि जबरदस्त असा सिनेरी झाले संध्याकाळचं वातावरण आणि खूप भारी आणि फ्रेश वाटते आणि रस्ता देखील छान असल्याकारणाने गाडी देखील ड्राईव्ह करायला मजा येते.
बरोबर.
तर मित्रांनो, इथून इंदोर 213 किलोमीटर दाखवत आहे. मित्रांनो, ह्या भागामध्ये अशा प्रकारे प्रवास केला जातो टपावर बसून, खरंच खूप रिस्की आहे. तर मित्रांनो, आपण थोड्याच वेळात मध्य प्रदेशमध्ये एंटर करणार आहोत, महाराष्ट्र बॉर्डर सोडून जाणार आहोत. तर बाकी रस्ता तर मला बऱ्यापैकी चांगला मिळाला. छोटे छोटे मध्ये मध्ये थोडेसे चढ घाटासारखे रस्ते आहेत, पण फार नाही आहेत. पण ओव्हरऑल रस्ता बघितला तर एक्सलंट आहे. त्यामुळे गाडी चालवताना रस्ता हुडकायचा जो टार्गेट आहे तो पण लवकर होतो आहे.
तर मित्रांनो, आता आपण मध्य प्रदेशच्या बॉर्डरमध्ये एंट्री केलेली आहे. तर मध्य प्रदेशमध्ये एंटर केले, महाराष्ट्र बॉर्डर सोडली. इथे थोडा चहासाठी आम्ही थांबलो, गाडी पण इथे पार्क केले आणि National highway 52 excellent. अजिबात थकल्यासारखं वाटलं नाही आणि गाडी चालवायला पण खूप मजा येत होती, भारी वाटलं. थोडा आता चहा घेऊ, थोडा रिफ्रेशमेंट होईल आणि मग परत पुन्हा पुढचा प्रवास सुरू करू. भारी वाटते. आणि NH 52वरती प्रवास करताना अजिबात दमल्यासारखं झालं नाही. भारी भारी, एकदम भारी. थोडा जरा सकाळी जेव्हा निघालो थोडा आम्हाला उशीर झाला, पण नाशिकपर्यंत खूप त्रास झाला. रस्ते एवढे खास नव्हते. जसं चाळीसगावपासून जो NH 52 चालू झाला, एक्सलंट भेटला आम्हाला. चला आता थोडा वेळ आम्ही इथे चहा घेतो आणि मग तर मित्रांनो या चहा प्यायला या. मस्त हायवेच्या ढाब्यावरचा चहा, टेस्ट पण ठीकठाक आहे. थोडंसं जरा डोळ्यावर झोप पण येईल, कारण काल इकडे उज्जैनला येण्याच्या एक्साइटमेंटमध्ये मी झोपलोच नाही, तर त्यामुळे थोडीशी जरा झोप जाणवत होती. मग मगाशी डोळा पाणी मारलं, थोडंसं पोळी भाजी खाल्ली नंतर. तर आता थोडा पुन्हा जरा एकदा डोळ्यावर पाणी मारतो, मग पुन्हा थोडासा एक 200 किलोमीटरचा आपला प्रवास पूर्ण करून पोहोचायचा टार्गेट आपण कंप्लीट करू.
तर मित्रांनो, मी रिसेंटली हेडलाईट देखील अपग्रेड केलेले आहेत. तर मी छान अशा लाईट्स देखील अपग्रेड केल्या आहेत, त्या तुम्हाला त्याचा परफॉर्मन्स मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर तयार व्हा बघायला कशा आपल्या लाईट्सचा इफेक्ट आहे, कारण त्याचा आपल्याला फायदा देखील होणार आहे या प्रवासात.
लाईट्स अपडेट टॅक टॅक, छान असा उजेड लाईट्सचा.
तर मित्रांनो, मी कोकणात गणेशोत्सवानिमित्त जेव्हा गेलो त्याच्या आधी मी गाडी सर्व्हिसिंग केली होती. मात्र त्या दरम्यान गाडीचे सस्पेन्शन आणि स्टेअरिंग रॅक याचा इश्यू होता, पण तरी देखील मी कोकणात गाडी घेऊन गेलो होतो. आल्यानंतर मात्र त्या गोष्टी चेंजेस केल्या आणि परत आपल्या गाडीचे टायर्स जे आहेत ते मी पूर्ण टायर देखील चारीच्या चारी चेंज केलेले आहेत.
नाईट ड्रायव्हिंग
आत्ता पूर्ण न्यू टायर आहेत आणि मी कुठला टायर बसवला आहे आणि कुठला टायर बसवायला पाहिजे त्याचे देखील मी सेपरेट व्हिडिओ करणार आहे. तर सध्या मी ब्रिस्टॉनचे टायर मी अपग्रेड केलेले आहेत, तर जबरदस्त परफॉर्मन्स आहे. आणि तर मित्रांनो, आता आपली नाईट ड्रायव्हिंग सुरू आहे आणि नाईटमध्ये देखील टाटा नॅनोचा परफॉर्मन्स कशा पद्धतीने असणार आहे तो देखील तुम्हाला या व्हिडिओमार्फत बघायला मिळणार आहे. तर चला तर आपण नाईट ड्रायव्हिंग एन्जॉय करूया.
काय डार्क प्लेस चालले काय दोघांचे, एक किलोमीटर मागं पुढं कोणतरी काय पडते रे ती.
वाळू वाळू नाहीये, हवेतच फॉग आहे.
हे सिमेंटचे वगैरे.
ते लाईट्स लागल्यापेक्षा आपल्याला आहे.
तर मित्रांनो, मी बऱ्याच महिन्यांपासून उज्जैनला जाण्याची योजना करत होतो, पण काहीतरी कारणानं प्रवास होत नव्हता. आणि माझे काही सहकारी जे आहेत ऑफिसमधले तेही जात होते, माझ्या फ्रेंड सर्कलमधले पण त्यांचे त्यांच्या फ्रेंड्स ग्रुपसोबत जात होते, पण माझा काही योग आला नाही. ते म्हणतात ना, उज्जैनला महाकाळाच्या दर्शनाला बोलवून आलं नाही तर जाता येत नाही, असं काही भाकीत होतं. आणि अनेक भक्त मानतात पण ह्या गोष्टी, म्हणजे महाकाळ स्वतः बोलवतात आणि जेव्हा ते आव्हान येतं तेव्हा सगळं काही आपोआप घडतं. तसंच काही आता माझ्या बाबतीत झालेलं आहे. आणि अचानक माझ्या अशा जेव्हा तेव्हासुद्धा माझी योजना होती की कुठं जायचं लांब, कारण मला लांबची ड्राईव्ह करायची होती. पण जे फर्स्ट माझ्या तोंडी जे नाव जे मनात आलं ते म्हणजे उज्जैनच, आणि तेही माझ्या टाटा नॅनोनेच जायचं हेच मी निर्धार केलेलं होतं. आणि इतक्या लांबचा प्रवास स्वतः ड्रायव्हिंग करून जायचं जे काही धैर्य किंवा ती हिंमत आहे ती खरंच एक ती महाकालाच्या दर्शनाची जी काही तीव्र इच्छा आहे त्याच्यानेच ही दिव्य शक्ती म्हणून मला ती आताही पुढे नेत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझी पत्नी सोबत असल्यामुळे मला तो भावनिक आधार देखील आहे आणि आपल्या जवळचं सोबत आहे, त्यामुळं बिनधास्तमध्ये आपण कुठेही जायची तयारी आहे, कारण आपला माणूस आपल्यासोबत असतो. आणि हे मनात असताना कुठलीही भीती नाहीशी होते, कारण इथे भक्तीचा आणि आपत्यांची साथ ही दोन्हीसुद्धा आपल्याला ह्या गोष्टी खरंच हिंमत देतात आणि आपला प्रवासाला एक बळ देतात. तर मित्रांनो, या प्रवासामध्ये जो टोलचा खर्च जो आला आहे, ते टोटल 1310 रुपये मला टोलचा खर्च आलेला आहे. आणि पेट्रोल जे आहे ते मला साधारण 3065 रुपयाचं पेट्रोल लागलेलं आहे. तर निघायच्या आदल्या दिवशी मी 870 रुपयाचं पेट्रोल सेन्सरप्रमाणे फुल केलं.
नंतर आपण समृद्धी हायवेवरती 870 रुपयाचा पेट्रोल भरला सेन्सरप्रमाणे. आणि त्याच्यानंतर आपण धुळ्याला मी पोळी भाजी खायला थांबलो होतो. त्या पेट्रोल पंपामध्ये मी 1315 रुपयाचा पेट्रोल भरला. तर असं आपण पेट्रोल भरला आहे. तर आत्ता पुढे आपण ॲव्हरेज जो काही येणार आहे त्याच्यानुसार किती खर्च आला तो पण तुम्हाला आपल्याला तपशील मी देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर कशी वाटते तुम्हाला व्हिडिओ ते नक्की कमेंट करून सांगा. आवडले ते नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा. आणि जे कोण नवीन असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण कंटिन्यू आपला प्रवास पुढे सुरू ठेवूया. तर मित्रांनो, रात्रीचे वाजलेत 9 आणि आत्ता आपण आलोत इंदोरमध्ये. तर आता आपण इंदोर सिटीमध्ये आहोत. आत्ता आपल्याला इथून जायचं आहे उज्जैनमध्ये फायनल डेस्टिनेशनला. तर त्याच्या आधी आपल्याला आता जेवणाची वेळ पण झाली. तर आत्ता आपण पहिले इथे छानसं असं हॉटेल बघून आपण जेवण करू आणि मग पुढचा प्रवास पुन्हा सुरू करू. तर मित्रांनो, आम्हाला खूप छान असं हॉटेल मिळालं, पंजाबी ढाबा. आणि खरंच जेवण खरंच खूप छान होतं. एक दाल फ्राय राईस आणि आम्ही स्टार्टरला मशरूम मंचुरियन घेतलेलं. जबरदस्त जेवण आम्हाला खरंच खूप आवडलं. आणि इथले ॲम्बियन्स आणि हॉटेलचं जी लोकेशन पण खूप छान आहे. प्रशस्त अशी पार्किंग देखील आहे आणि छान आहे हॉटेल. तर सत्कार पंजाबी ढाबा बघू शकता.
नॅनो कुठे आहे? नॅनो उभी गेले.
तर मित्रांनो, आता जेवण करून आम्ही पुन्हा प्रवासाला सुरुवात केली आणि आता वाजलेत रात्रीचे 10 आणि इथून जवळपास 70 किलोमीटर उज्जैन अजून आहे. तर इथे थोडेसे आधीमध्ये जरा कामं चालू आहेत, त्यामुळे कुठेतरी थोडंसं स्लो डाऊन होतं. बाकी ऑल ओव्हर रस्ता खूप छान आहे, काही इश्यू नाही आहे, कॉन्स्टंट स्पीड मेंटेन राहते.
तर मित्रांनो, उज्जैनच्या जवळपास आपण पोचत आलेलो आहोत आणि बघू शकता घनदाट एकदम असा अंधार आलेला आहे रस्त्यांवरती, जबरदस्त असा अंधार आहे रस्त्यावर.
35 किलोमीटर असेल. 35 किलोमीटर आणि उज्जैन आहे. छान रोड.
तर मित्रांनो, आपण उज्जैनमध्ये एंटर केलेलं आहे. तर मित्रांनो, येथील रस्ते देखील एकदम छान प्रतीचे आहेत आणि जबरदस्त असे मोठमोठे असे हायवेज आहेत. खरंच ट्रान्सपोर्ट इतकी जबरदस्त आणि फास्ट आहे. तर मित्रांनो, हा होता आमच्या पुणे ते उज्जैन एक रोड ट्रिप, एक अनुभव आणि एक श्रद्धेचा प्रवास. नॅनो गाडीने 800 किलोमीटर पार करणं हा माझ्यासाठी एक वैयक्तिक टप्पा होता. तर मित्रांनो, फायनली आपण उज्जैनमध्ये प्रवेश केलेला आहे. हा आहे महाद्वार आणि आपण आत्ता उज्जैनच्या मंदिराच्या दिशेने जाणार आहोत. तर आपल्याला रूम देखील बुक करायचे आहे. तर मित्रांनो, रात्रीचे 11:15 वाजले आणि मी उज्जैनला पोहोचलो फायनली. मित्रांनो, या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला गाडीचे किती किलोमीटर आजचा प्रवास झाला आणि त्याचा ॲव्हरेज किती आला हे देखील तुम्हाला मी ते दाखवणार आहे. तर मित्रांनो, हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
उज्जैनला पोहोचलो, त्याच्यानंतर इथे हॉटेलला आम्ही रूम बुक केली. त्याच्यात टोटल 812 किलोमीटर झाले. ॲव्हरेज 21.8, 21.8. आता ए आणि बी सेम ठेवलेत मी, तर जवळपास 22 पॉईंट काहीतरी वरती होतं, जवळपास 22 पकडा. तर 800 किलोमीटर 22चा ॲव्हरेज होता. थोडं आम्हाला हॉटेल पण शोधण्यासाठी बऱ्यापैकी इकडे तिकडे फिरावं लागलं, त्यावर काही हे 12 किलोमीटर वाढले. असा हा ॲव्हरेज कालचा झालेला आहे.